नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पात महिलांसाठी विशेष पॅकेज जाहीर केले असून त्यामुळे महिला बचत गटांच्या सक्षमीकरणास मोठा फायदा होणार आहे. त्याचबरोबर महिलांसाठी तेहतीस टक्के आरक्षणही मंजूर झाल्याने भविष्यात सर्वच क्षेत्रात महिलांचा टक्का वाढणार आहे. महिलांनी आपल्यातील कौशल्याचा उपयोग करून या योजनांचा लाभ घेत आपली प्रगती साधली पाहिजे, असे आवाहन भाजपच्या राष्ट्रीय महिला कार्यकारिणी सदस्या स्मिता बरुआ यांनी केले. बरुआ या नुकत्याच नगर येथे आल्या होत्या, त्यावेळी त्या बोलत होत्या. नगरमध्ये पक्षासाठी चांगले वातावरण असून देशाच्या पंतप्रधानपदी पुन्हा नरेंद्र मोदी यांना विराजमान करण्यासाठी महिला पदाधिकाऱ्यांनी काम करावे अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. बरुआ यांच्या हस्ते शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणेशाची आरती करण्यात आली. या प्रसंगी सचिन पारखी, प्रशांत मुथा, महेश नामदे, संतोष गांधी, सुहास पाथरकर आदींसह महिला मोर्चा अध्यक्षा प्रिया जानवे, उपाध्यक्षा संध्या पावसे, सरचिटणीस सविता कोटा, रेणुका करंदीकर, कुसुम शेलार, ज्ञानेश्वर धिरडे, सुनील सकट आदी उपस्थित होते. यावेळी भाजपच्या वतीने बरुआ यांचा सत्कार करण्यात आला.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.